Namaskar, Sridevi kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखा जाळीदार ढोकळा, शिवाय कमीत कमी साहित्यात सर्व तर आवडीने खातीलच, पण डायबिटीजचे पेशंटसुद्धा. नाही आपण इथे साखर वापरणार आहोत, नाही सोडा, नाही सायट्रिक ॲसिड, लिंबूसुद्धा नाही. अगदी पंधरा मिनिटात तयार होईल. चला तर मग सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी घरातील कुठलंही एक भांडं ठरवून घ्यायचं. जसे की मी ही इथे एक वाटी घेतली आहे, आपली नेहमीची आमटीची वाटी आहे, ती वाटी भरून इथे मी चणा डाळीचं पीठ घेते. तर अगदी हलक्या हाताने हे बेसन पीठ मोजून घेते. तर एक वाटी एवढं इथे मी हलक्या हाताने भरलेलं चणा डाळीचे पीठ घेतले. एक वाटी चणा डाळीचे पीठ आपण एका चाळणीमध्ये घेऊन सर्व असं चाळून घेऊयात. ही पद्धत मात्र नक्की करायची. असे बेसन पीठ चाळून घेतलं तर पीठही मस्त सुटसुटीत होऊन जातं आणि अजिबात गुठळी नाही राहत. तर या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतले होते, याच वाटीने आपण पुढचे जिन्नसही घेऊयात. आता हे चणा डाळीचं पीठ थोडंसं बाजूला ठेवूयात आणि एक खोलगट भांडं घेऊयात. आता या वाटीने आपण बेसन मोजलं होतं त्याच वाटीने इथे अर्धी वाटी एवढं दही घेतलं आहे आणि ह्याच वाटीने आपण अर्धी वाटी एवढं पाणीही घेऊयात. तर अर्धी वाटी दही, एक वाटी चणा डाळीचे पीठ घेतलं त्याच वाटीने मोजून आता यातील गुठळी आपण सर्व मोळून घेऊयात. दही चांगलं फेटून घेऊयात. आता दहीतलं सर्व गुठळी मोळून घेतली, चांगलं दही फेटून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घेऊयात. म्हणजे अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी याचं असं आपण ताक करून घेऊयात. अजून थोडंसं वाटीला लागलेलं होतं, त्यातही मी थोडंसं दोन चमचे पाणी घालून यात ॲड केलं, म्हणजे एक दोन चमचा पाणी वरती असेल. तर आता हे याचं सर्व ताक करून घेतलं, सर्व मस्त फेटून घेतलं. यात आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अगदी चिमूटभर, दोन चिमूट एवढीच हळद घालूयात. हळद अगदी थोडीशीच घालायची आणि हे आता चांगलं मिसळून घेऊयात. मीठ आणि हळद यात चांगलं मिक्स करून घेतलं. आता आता यात घालूया जे आपण बेसन पीठ चाळून घेतलं होतं ना, त्यातीलच थोडं थोडं करून असं बेसन यात घालायचं आणि एका हाताने चमच्याने मिक्स करत चालायचं. तर ह्या पद्धतीने असं थोडं थोडं करून यात बेसन घालून गुठळी अशी मोळत चालायची, म्हणजे आपला अंदाजही बरोबर येतो. नवशिक्यांसाठी जर थोडंफार बेसन उरलं असेल किंवा कमी वाटत असेल तर एखाद चमचा वाढवू शकता. तसं जर आपण हलक्या हाताने बेसन भरलं आहे बरोबर असेल तर सर्व बेसन मी यात ॲड केलं. आता हे पहा, सर्व बेसन थोडं थोडं करून टाकून घेतलं आणि मिक्स करून घेऊयात. तर बरोबर आपलं एक वाटी ताक होतं, दोन चमचे वरती आणि इथे एक वाटी एवढं अलगद हाताने भरलेलं हे बेसन पीठ. तर तुम्ही पाहू शकता बरोबर आपलं हे मिश्रण झालं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, तुम्ही पाहू शकता. आता हे चांगलं फेटून घ्यायचं. इथे मात्र थोडासा वेळ द्यायचा आणि एकसारखं हे फेटतच राहायचं आहे, पण फेटताना एकाच दिशेने आपल्याला फेटायचं आहे. हे पहा, एकसारखं असं हे एका दिशेने फेटायचे असं नाही, तर असंच आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हे चांगलं असं फेटून घेऊयात. एक चार ते पाच मिनटं एकाच दिशेने हे चांगलं असं फेटून घेतलं. आता यावर झाकण ठेवूयात. तर जो ताटातलं बेसन होतं ते सर्वच मी यात ॲड केलं, तुम्ही पाहू शकता. आणि आता यावर झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं हे पीठ मुरू देऊयात. वेळ कमी असेल तर दहा ते बारा मिनटंही मुरलं तरी काही हरकत नाही, किंवा जास्तीत जास्त अर्धा ते एक दीड तास तुम्ही मुरू देऊ शकता. आता हे पीठ मुरतंय तोपर्यंत आपण थोडीशी तयारी करून घेऊयात. जसे की या डब्याला तेल लावून घेऊयात. ज्या डब्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला असं तेल लावून घ्यायचं. मी इथे कुकरचा डबा घेतला आहे. कुकरच्या डब्याला असं तेल लावून घेतलं. त्यानंतर आता पुढची तयारीही करूयात. तर इथे डब्याला तेल लावून झालं की कढाईमध्ये मी असं स्टँड ठेवून घेतलं आहे. यात घालूया आता दीड ते दोन ग्लास एवढं पाणी. पंधरा मिनटं आपलं पाणी पुरेसं होईल इतपत यात पाणी घालायचं. स्टँड मी आधीच ठेवून घेतलं आणि आता यात दोन ग्लास एवढं पाणी घातलं आणि ही कढाई आता आपण गॅसवर ठेवूयात. आता कढाई गॅसवर ठेवून गॅस मोठ्या आचेवर करून याला उकळी आणून घेऊयात. आता पाणी उकळत आहे तोपर्यंत आता इथे ढोकळा चेक करून पाहूयात. तर इथे वीस ते पंचवीस मिनटं झाली आहेत बरोबर. वेळ कमी असेल तर एक दहा मिनटं हे पीठ भिजलं तरी काही हरकत नाही. झाकण काढल्यानंतरही पुन्हा एकदा त्याच दिशेने असं फेटून घ्यायचं. उष्णतेमुळे हे थोडंसं पातळसर होतं म्हणून यात एखाद चमचा बेसनही तुम्ही ॲड करू शकता. जास्तच पातळ वाटत असेल तरच, पण आता काही गरज वाटत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. एवढं असं पातळसर असलं तरी काही हरकत नाही. आता यात घालूया आपण अर्धा चमचा एवढं बेकिंग पावडर आणि इनो घालूयात. तर इथे एक पाकिट मी इनोचं घेतलं आहे. इनो घातल्यानंतर हा सक्रिय होण्यासाठी यात घालूया एक चमचा एवढे पाणी.
एक चमचा एवढं पाणी घालून आता मात्र अजिबात वेळ करायचा नाही, पटपट हे मिक्स करायचं. आणि हे सर्व एका दिशेने सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे कुकरच्या डब्याला, त्यात हे पटकन ओतायचं, अजिबात इथे उशीर करायचा नाही. तर हे पहा सर्व मिक्स करून घेतलं. आता हे कुकरच्या डब्यात आपण सर्व हे टाकूयात. पटपट हे करायचं आणि सर्व टाकून घेतल्यानंतर थोडंसं एकसारखं करून घेऊयात. आता इथे पाण्यालाही उकळी आली आहे आणि पटकन हा डब्बा स्टँडवर ठेवूयात. गॅस मोठ्या आचेवर करूनच झाकण ठेवायचे. इथे माझ्याकडे फिक्स झाकण नाही आहे म्हणून मी अशी ही प्लेट ठेवते आहे. तुमचं जर फिक्स असेल झाकण कढाईवरचं तर अशी वरती प्लेट ठेवण्याची काहीही गरज नाही आहे, फक्त असं एकच झाकण तुम्ही ठेवू शकता. आता ढोकळा एक पंधरा मिनटं होऊ देऊयात आणि पंधरा मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा मस्त असा ढोकळा आपला वरती फुगून आला आहे. सुरुवातीचे पाच ते सहा मिनटं मोठ्या आचेवर गॅस ठेवायचा, मोठ्या चाटे आचेवर ढोकळा शिजवून घ्यायचा. नंतर तुम्ही मध्यम आचेवर गॅस करू शकता, पण अजिबात लो आचेवर करू नका. सुरी रोवून पाहिली तर मस्त अशी क्लीन सुरी निघाली, म्हणजे आपला ढोकळा परफेक्ट असा झाला आहे. ढोकळा आता थंड होऊ देऊयात. तर तुम्ही पाहिलं आपण कुठेही इथे साखर लिंबू वापरला नाही. आता यासाठी फोडणी करून घेऊयात. तीच कढाई साफ करून घेतली, पुन्हा गॅसवर ठेवली. यात पोहे खाण्याचे दोन चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूयात तीन ते चार हिरवी मिरची उभ्यामध्ये अशा चिरा करून घेतल्यात. इथे पाव चमचा एवढे हिंग घालून कढीपत्त्याची पानं घालून गरमागरम चरचरीत फोडणीमध्ये तुम्ही ढोकळ्याचे पीस करूनही परतवून घेऊ शकता. डायबिटीजच्या पेशंटसाठी गरमागरम सर्व करू शकतात. इथे आमच्याकडे शेजारी हळदी कुंकू आहे, त्या ताईंसाठी हा मी ढोकळा बनवून देते म्हणून इथे मी फोडणीचं पाणी करून घेते. कढीपत्ता घातल्यानंतर इथे एक अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ, अर्धा ते एक चमचा एवढी साखर घालून घेतली आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात आता. आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर मस्त अशी खळखळ उकळी आली की यात घालूया अर्धा लिंबाचा रस आणि एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. गॅस मंद आचेवर करून थोडंसं एक दोन मिनटं हे असेच उकळून घेऊयात. इकडे आपला ढोकळाही थंड झाला आहे, याच्या कडा आधीच सुटल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तरीसुद्धा आपण एकदा सुरीने अशा या मोकळ्या करून घेऊयात. ढोकळा आपला परफेक्ट असा शिजला आहे. पंधरा मिनिटाच्या मध्ये कुठेही आपण झाकण उघडून पाहायचे नाही. पंधरा मिनटं झाल्यावरच त्यानंतरच ढोकळा झाला किंवा नाही हे तपासून पाहू शकता. आता ढोकळा आपण एका मोठ्या ताटात उलट करून घेतला तर डब्याला सुद्धा कुठेच लागले नाही आहे. तुम्ही पाहू शकता आपण अलगद हाताने वाटी भरली होती बेसनाची, तरीसुद्धा किती मोठा आणि स्पॉन्जी असा ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळ्याच्या वरती सुद्धा अशी जाळी मस्त मऊसूत अशी पातळ लेहर आली आहे आणि जाळीदार असा हा ढोकळा झाला आहे. आता याचे पीस करून घेऊयात.
तर तुम्हाला दिसतच असेल सुरीने आपण कट करून घेतोय तेव्हाच मस्त असा स्पॉन्जी हा ढोकळा आपला तयार झाला आहे. तर हे पहा, अलगद असे पीस वेगळे होत आहेत आणि मस्त अशी याला जाळी आली आहे. आता यावर आपण फोडणीचं पाणी घालून घेऊयात. हा जो फोडणीचा रस आहे हा कडकडीत किंवा जास्त गरम या ढोकळ्यावर घालायचा नाही, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग नंतरच ढोकळ्यावर हे ही फोडणी ओतायची. तर आता वरून मी कोथिंबीरही थोडीशी घातली आणि ओल्या नारळाचा चव थोडासा घालूयात. थोडंसं किसून घेतलेले ओले नारळ घातले आणि एक पीस तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मस्त असा ढोकळा आपला तयार झाला आहे, एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार असा. मी गडबडीत विसरलेच की आधीच तुम्हाला हा पीस दाखवायचा होता, पण मी फोडणीचे पाणी टाकून घेतले तर पाणीही यात मस्त मुरले आहे, तरीसुद्धा प्रेस करून दाखवते. तर हे पहा, प्रेस केल्यावरही त्याच पोझिशनला आपला ढोकळा येते आहे. याच्यात मस्त असं हे पाणी मुरलं आहे फोडणीचं. जो फोडणीचा रस मुरला आहे तरीसुद्धा ढोकळा अजिबात असा दबला गेला नाही आहे, टम्म असा फुगलेलाच आहे आणि जाळीदार असा तयार झाला आहे. तुम्ही ढोकळ्याचे पीस एक एक पाहू शकता. टेस्टी असा जाळीदार टम्म फुगलेला बाजारसारखा ढोकळा आपला तयार आहे. तुम्ही पाहिलं, आपण इथे ढोकळा बनवताना अजिबात साखर, लिंबू, तेलही वापरले नाही, तरीसुद्धा ढोकळा कमीत कमी साहित्यात जाळीदार असा तयार झाला. अर्धा ढोकळा खाल्ल्यावरही त्याची जाळी आणि लेयर्स एकदम सुटसुटीत असे दिसत आहेत. लाल हिरव्या चटणीसोबतही आपण सर्व करू शकतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.